हा हा हर घट मारी राजे खाली घट ना को बलिहारी उस घट की जा घट प्रग चलती चक्की देख कर देख रोय दो पाठो के बीच में साबुत बचा कोय काळाची बुडी पडेल बाजे सोडवे ना तेम्हा माय बाप सोडवे ना बंधू पाटची बही कमीना दूर राही सोडवे ना राजा देशाचा चौधरी अनिक सोयरी भली भली आ सोडवे ना तुफा म्हणे तुला सोडवे ना कोणी तुका मने तुला सोडवे ना कोणी કરો છો જે બી એ ભૂતલે પ્રિયા એ ધરતી પ્રિયા જન્મે ને આવેલો છે મૃત્યુ અટલ ભરક આતરા કોઈ આજ કોઈ સવાર साले न दी साले न दस साल्यार बाजे मरिये पण मनु मात्र नक्की नक्कीच कुणसे परिवारे मी जन्मेनार जन्मेनार साक्षात वो काशीर माई भी जर कोई तरी तो वन भी सुद्धा मृत्यू अटलस भलाई भल पापी मन क्या घर जन्मेनार पुण्यमान मन क्या घर जन्मेनार मृत्यू अटल सी मात्र नक्कीच आयचा तो रिटर्न टिकिट सारी कन्फर्म फक्त कलाच मालम झेनी पण उत्सव मात्र नक्की।, नक्की आबेला धामार ईश्वर महाराज सुंदर भजन मोले वसो धामार भालचंद महाराज खूप सुंदर महाराज आवाज मग फॅन वेगो महाराज तुम्हाला आवाज खूप सुंदर तो महाराज सुद्धा मग मनेकन ते आभार व्यक्त करू चु कार्यक्रम सुरुवात करू बोलता बोलता काही चुके माफ करूया प्रार्थना करू हे आई बाळा गरज शिकेर वेतो आत कतेती शिकेन तर न शिके वाळो तो 4 लाख रुपये मिनार क्लासेर पिसा देरे जाडी बाप पण माते में बेजरो कोणी काय काय ची चार घर बेस्तानी अभ्यास कर रहेच काम भी कर रहेच अभ्यास भी कर रहेच पण टॉप आ रहेच हां फरक छ शिके वाळो वे तो घर भी शिक जाय वाळो न शिके वाळो वे तो ब्रह्म ज्ञान भी ठला दिने तरी मतलब छे छे नहीं वर्षानु की खोटी आवगीच वेळा रे भाया धाटो जाजो आई वाला रे वेळा वेला खोटी हा। भाया सेवा हां सेवाभाया गौ मातार सेवा किदो याडीर दर्जा दिनो दिनो मारा तन मन धनेती ओर सेवा किलो हां किदो नी किदो नी वो गौ मातार गळेम पित्रेर साकल नाको आव मनके आज थोडा चतुर वेगो वो गौ मातार गळेमेर पित्रेर साकल काडो आप कतरार गळेम बांध मिले कतरार गळे म याडी परबाती उठन छोरान कस बाळा मन चालतो आहे रे थोडसे हिंडाडनला छोरान आटायने बापके बाळू मन चालतो आहे रेंडाड शेक कर मार गोडा गोडा दुकरेच लेझो लेझो थोडसेडनला याडी केरी चार वणा बाप केरो चार वणा आटारो कोणी एवढी कतरा येते तरी ये उठच गळे मेर साखळ पकडन चलटोनी चल टोनी हंके आएंगे कल ई कलयुग छ भयो हो। यरमै विचित्र विचित्र लोग देखेन मळे तम राजू बाजू दस लोक छ औरमै तमे राम भी मळ जाय कृष्ण भी मळ जाय कंस भी मळ जाय रावण भी मळ जाय सब तम अभ्यास कुकरन करो छ वो बात हां वेगळे आपले जग देखेर गरज छ आपले बाजू बाजू 5 लोक आपलेन कला दे देसी की दुनिया काई छ काही छ चली करताळी ए काही मागु रे हरी तारे Eu amo a minha

थोड़ा धने में घर भी छेनी दार भी छे नी, अंबर छे नी। काया। काया। ये घर मारो छे नी, दार मारो काहिज मारो छे नी। क्यों रोते हो हाँ। क्या तुम्हारा खो गया है जो लिया था यही से लिया जो दिया यही पर दिया जो धन आज आपका है कल किसी और का हो जाएगा परसों किसी और का और का हो जाएगा परिवर्तनी संसार का नियम नियम है हाँ अरविंद अरुण देवराव पवार ये बिहारी समुति एक से एक रुपया बहुमत आया था धन्यवाद धन्यवाद सेवा भाई आदि मैं उन्हें करते वेन नियुक्त कमेर में बरकत दिया करतानी नहीं कहते कि मांगो हाँ लहान अपन देगा देवा मुंगी साकरे नान के दरे विठो बात तारे चलने रो बस बस नान के द मन बाकी तारकंदी दूसरों काहीच आहे नाही काही का चुकू एक लाख बेटा जे सवा लाख पोत ऐंशी हजार जेरी असे ना। लोक आते ती चले गे जेने नामे ती धरती धुसती ती व लोक ऐकून चालो पण हमार काही चाले वाढ हमारो काही चाल काही चाले वालो मोर भगवान हमेन तारकं फक्त मती आज चावच बुद्धी आज चावच लाख कमावो हिरे मोती मगर कफन को जेब नाही होती हा जे एक प्रकारे राहत या कपडा ढाकच उखरोडपती वे धजोपती वे अरबो वे वर बी कपडा नात खिश्या रेनी नी, रे नी। आयता वैसे सुरत से कीरत बड़ी बिन पंखी उड़ जाए सूरत तो जाती रहे मगर कीरत कभी ना मन सारी चलो जायेटी परम रहे इंसान के अच्छे कर्म मरने के बाद भी मिट्टी में फूलों के भाती निकल आते है मन के अच्छे कर्म मरे के बाद भी में फूल बलताड़ी निकल जाओ कर्म आचे करते चला कहा तो वो आते पर

ప్రియానివన

पण अचानक गाजरेप्रिया हो घरे एक उंदर में माहिती मुंडी काढो तो गाजर दिकागी उंदर कला संधीच जमा करला उंदर धाटो धाटो जावा गाजर बटाल लावण दलडारे में जमा, जमा बारक्यासो उंदर एक गाजर घण वेग होतो आठदन पुरे वाळते डबल दुसरं हाट आहे पण आशा पण उंदर कला कोणी आळस करेन पुरेने पुरो जमा करला उंदर धाटो धाटो जावा गाजर वटा लावा लावा धाटो धाटो जावा गाजर वटा लावा सारी गाजर लिया एकच गाजर रेगी शेवटी उंदर कला एकच रेगीचा आळस करिया तो हुक जाय लिहावा धाटो धाटो कोण वही गाजरेन वटायो वटायो होटो फरो जशी होटो फरव बोका ते आगो काका कोणी कत्रीक म्हणा उंदर वर कन हात जोडून केलो देख ट्रिप च चल जायला कला तो प्रत्येक ट्रिप रोतो पण तू काही दमखा दो कोणी आपण सोडून तरी उंदर काय किदो गाजर खांदेप लिदो बोकार उचेन कुदेन किदो बोका बोका <laughs> पकड लि गाजरेस खागो गाजर जशी लेगो तो वशी सडगी व डलडार वसी सडगी आपलोय प्रोग्राम मसोच बँक बॅलेन्स व्य सोयकेर सात बारा विह जाग जाग फ्लॅट व्य जाग जाग प्लॉट व्यय शेज गाजरेनी सडेर प्रोग्रामच बस जीवनेर आनंद लेणू ई शेती मोटो श्रीमंती छ करण मेलिया जमीन मारा लारेरो काहीच केन मालम छ बिया वर्षारो तारे जीवनेर आनंद तुल तारे जीवनेर आनंद तुल तार आनंद भूक मन लागरी तू धापन खायच मारपेट धापू शके नी धापे पण पत्तार जीवने रो आनंद तुला वर्सारू केरची की मारो मारो कर तू जीवन बितगो काई म्हणो हा काहीच कोण म्हणो करतानी हा मारो मारो का Game oh, my ये शरीरे घणो प्यारच बळीया आंगा रे म्हई मात्र बळेवाळो चे चालू विषय प्रिया प्रसुराम जाधव ताडी हदनूर ये याडी रो मोटो बेटा इनेर हमार हमर मंडळना दिस एक रुपया रो बहुमानांच धन्यवाद धन्यवाद धन्यवा। शिवा भाई आदि में ऑनर कर्तव्य यश दियो याडीरा आत्मन शांति दियो चलो गो सिकंदर चलो गो रावण के काई उरो रे बियाये जगे वा તારો શરીર એરો ગણો તો ન પ્યાર આંગારે બળો આ કઈ કોની મળો ભિયારે જીવન કોની કળો जतलं गेर मय हालचालच चा, थोडस एक हातीन जर लागो तो मन क्या धाटो पहले कन ड्रेसिंग करा थोड़से एक सर्दी तो ताबडतोब डॉक्टर कन जाण गोळीलाच पण एक टाइम असं आवच की धडधड अंगारे फुकच पण केस केटाको लागंत बियापर सरू जतलं गेर मय हालचालच ओतलं धन्य माई आनंद आलो

પ્રયત્ન કરો કહા તો ભગવાને નાબેલ આપણને દેખે કોની પણ આપણે જન્મ દેવાળા આપણે ભગવાન યાડીયા ની બાપ જેને પ્રત્યેક લોકો તરીબી મન ક્યા એક પ્રકાર સંદિરો સોનો करो नी। वो युग क्रेतावी त्रेतावी द्वापार वो युगेर में हजारो वर्षे तपश्चर्या करू लागतो तो जना काहीतरी फळ म्हणतो तो ती कलयुग शेती श्रेष्ठ युग च एक एक शनेरो कामे घणो मोठो काही जाते यरमाई वो मय हजार वर्षेर तपश्चर्या ये माई तमार एक मिनट राचो काम तमेन वो हजार वर्षेर बराबरी करंद येरो नाम छलियुग से श्रेष्ठ युग छ करताणी के यरमाई याणी बापेर सेवा ती मोटो यज्ञ दोसरो कुणसी छे नि करताणी जगे मेरी शेती मोटो यज्ञ छे याडी बापेर सेवा कर्ताणी हा धन्य वो याडी री माया रे आणि जीवन वाया जारोच याडी बापेर सेवा ती मोठ सेवा घेऊन दुसरं कोणसी छे नाही मग नेहमी केरे एवढी शेजारी आपल्याला काही केरोच